नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज थोडीशी रब्बी तुरीची तुमच्याशी मी चर्चा करणार आहोत. यावर्षी काय झालं की पाऊस उशिरापर्यंत होता, त्यामुळं रब्बी तुरीची पेरणी जी आहे ती उशिरा झाली आहे आणि शेतकऱ्यांचे काही मला फोन आले की रब्बी तुरीची वाढ कमी आहे. आता जिथे वाढ कमी आहे तिथे आपण वाढ करून घ्यायला पाहिजे. त्यासाठी काय करायचं ते तुम्हाला सांगतो मी. जिथे आता रब्बी तुरीची वाढ कमी आहे तिथे एकरी एक बॅग युरिया खालून द्या. त्या युरियासोबत तुम्ही दहा किलो धनलक्ष्मी दाणेदार Vasant Biotechचं ते द्या, दहा किलो सुपर सॉइल चार्जर द्या खालून त्या युरियासोबत. आणि रब्बी तुरीला तुम्ही पाणी द्या, कारण आप-, आपल्याला आताच खूप जास्त फ्लॉवरिंग नको. आणि वरून एक फवारणी घ्या, त्यामध्ये आविष्कार वीस मिली, टार्गेट वीस मिली आणि बाविस्टीन किंवा, अ, टिल्ट. बाविस्टीन घेतलं तर वीस ग्रॅम, टिल्ट घेतलं तर वीस मिली, ही फवारणी वरून द्या. म्हणजे बुरशीचं नियंत्रण होईल, अळीचं नियंत्रण होईल आणि वाढ चांगली होईल. अशा प्रकारे जर काळजी घेतली तर रब्बी तुरीची चांगली वाढ होऊन तुम्हाला उत्पन्न मिळू शकते. धन्यवाद.